नमस्कार नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण दाखवते खुसखुशीत असा मसाला पराठा. तर त्यासाठी इथं मी पीठ मळायला घेतलेले, 2 मोठ्या वाट्या भरून इथं मी पीठ घेतलेले आहे गव्हाचं चाळून. त्यासाठी आपल्याला थोडंसं मीठ लागणार आहे, थोडं आपण इथं तेल घेतलंय आणि पाणी घेतलेलं आहे. तर सगळ्यात आधी आपण इथं ही कणिक आहे ती मळून ठेवूया चांगली. चाळून घेतले, त्यामध्ये टाकू आपण इथं तेल थोडंसं. तेलाच्या ऐवजी तुम्ही तूप पण टाकू शकता. तेल टाकून मिक्स करून आपण छान अशी कणिक आता इथं मळून ठेवणार आहे. थोडं थोडं पाणी टाकून मी इथं कणिक मळून घेते. आता इथं हे आपण हे पीठ जे मळून ठेवलं होतं त्याला जवळजवळ अर्धा पाऊण तास झाला आहे आणि मी असंच हे फ्रीजमध्ये ठेवलं होतं, त्यामुळे छान आपलं पीठ मस्त झालेलं आहे. जास्त पातळ नाही काही नाही, कारण पराठा लाटण्यासाठी म्हणजे हे असं जर पीठ असेल तर खूप छान आपल्याला हा पराठा लाटता येतो. त्यासाठी मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं. तर त्यासाठी आता आपल्याला इथं साहित्य लागणार आहे बघा. 1 ते 1.5 चमचा इथं मी धना पावडर घेतली, 1 चमचा लाल मिरची पावडर घेतली, हळद घेतली अर्धा चमचा, थोडासा चिमूटभर हिंग घेतलाय मी इथं, ओवा लागणार आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा इथं जिरं घेतलंय, इथं आपण चिली फ्लेक्स घेतले, इथं ओरेगानो घेतलेत आणि इथं आपण ताजी कोथिंबीर घेतलेली आहे आणि अगदी किंचित इथं आपण ह्या मसाल्यात टाकण्यासाठी मीठ घेतलेलं आहे. आपल्याला तूप लागणार आहे ते आपण इथं घेतलेले आहे. थोडं आपण इथं कोरडं पीठ टाकून जरा अजून चांगलं आपण मळून घेऊया पीठ. पीठ आपण छान मळून घेतले. 3 गोळे ह्याचे बनवूया आपण समान. थोडं पीठ लावून घेऊया आपण. आता आपण मस्त ही पोळी लाटून घेतली. थोडं त्याला आपण इथं तूप लावून घेऊया. तूप लावल्यामुळे काय होते, आपला पराठा येतो छान लागतो चवीला. मसाले ते मिक्स करून घेऊया आपण सगळे एकत्र. छान असे मसाले ते पसरून घेऊया आपण.
कोथिंबीर टाकून घेऊया आपण. कोथिंबीर एकदम बारीक चिरून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित आपल्या पराठ्यामध्ये बसून जाते. आपण तर जो कागदाचा पंखा बनवतो ना त्याप्रमाणे हे प्लेटा करून घ्यायच्यात आपल्याला इथं. प्लेटा करून थोड्या थोड्या आपण हे लांबून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला अशा पद्धतीने आपण हे सगळे पराठ्याचे उंडे ते बनवून घेऊया आता. आपण तूप पूर्ण आपण सगळा मसाला याच्यावर टाकून घेतलेला आहे. तर हाताने आपला मसाला तो प्रेस करूया. हा थोडा आपण इथं वेगळ्या पद्धतीने करूया. अशा पद्धतीने आपण इथं कट मारून घेतलेले आहेत. थोडी कोथिंबीर टाकून घेते याच्यावर.
इथं आपण याला असे गोल गोल वेढे करून घेऊया थोडे. अशा पद्धतीने आपण हे दोन प्रकारचे पराठे इथं बनवून घेतलेत. आज पॅन तापायला ठेवलंय आपण. आता आता आपण इथं पराठा लाटायला घेतोय. टाकूया थोडंसं आपण पीठ, ते आपल्याला लागणारच आहे. आणि हलक्या हाताने आपण इथं हा पराठा येतो लाटून घेऊया आता. एकदम हलक्या हलक्या हाताने आपण इथं लाटून घेतोय. इकडं तापलेला आहे आता पराठा पण लाटून झालेला आहे. गॅस कमी करूया थोडासा. थोडंसं तूप टाकून घेते ह्याच्यावर. वरून पण आपण थोडंसं इथं तूप लावून घेऊया. आता आपण इथं पराठा इथं पलटी करतोय. मस्त आपला पराठा छान असा इथं तयार झालेला आहे. दोन्ही बाजूने आपण ह्याला व्यवस्थित असं एकदम असं बारीक गॅसवर छान असा खरपूस भाजून घेऊया. तर छान असं जरा ह्याला इथं आपण दाबून दाबून थोडंसं मस्त असं तव्यावर छान असं भाजून घेऊया, म्हणजे जे करून तो चवीला खूप छान लागेल. मस्त आपले लेअर सुटलेले आहेत बघा इथं.
जितकं तुम्ही जास्त वेळ ह्याला असं भाजून घेताल तेवढे लेअर आहेत आपले त्याचे छान असे पदर सुटणार आहेत. त्यामुळं निवांतपणे ह्याला आपण इथं तव्यावर छान असं भाजून घेऊया. आपला दोन्ही बाजूनी मस्त असा एकदम छान असा खरपूस झालेला आहे. बघू शकता आपण त्याला काढून घेऊया. मस्त आपला हा लच्छा पराठा छान तयार झालेला आहे. आता आपण हा दुसरा जो केलेला आहे तो आता इथं आपण हळूवारपणे छान ह्याला असं लाटून घेऊया. हलक्या हाताने एकदम आपण ह्याला असं लाटून घेतलेलं आहे. तूप टाकून घेतले आपण इथं. तर ह्याला आपण थोडं वरून तूप सोडूया. बघू शकता मस्त आपला हा दुसऱ्याच्या पद्धतीने आपण पराठा केलेला आहे. त्याला पण छान असे लेअर सुटलेले, त्यालाही थोडंसं तूप लावून घेऊया. पराठा येतो आता आपण पलटी करून घेऊया. ह्याला पण बघा किती मस्त आपले लेअर सुटलेले आहेत छान असे. बारीक गॅसवर हा पण आपण पराठा छान असा खरपूस असा भाजून घेऊया. तर मस्त आपला हा पण पराठा खूप छान झालेला आहे बघा, बघू शकता मस्त ह्याला पण लेअर सुटलेत. फक्त भाजताना आपण ह्याला व्यवस्थित भाजायचा, म्हणजे आतपर्यंत हा पराठा आपला छान आणि मस्त चवीला लागतो. अगदी जरी भाजीला काही नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही पराठे केले तर खूप छान लागतात. इथं असा पराठा तुम्ही जरी मुलांच्या डब्याला दिला तर मुलं पण आवडीने खातात. खूप मस्त असा हा पराठा आपला झालेला आहे. आता हा पण आपण इथं काढून घेते. सोबत आपण इथं दही ठेवूया. तर अशा प्रकारे मस्त आपले लच्छा पराठे, मसाला पराठे खूप छान असे झालेले आहेत. अगदी जर तुम्हाला वाटलं मधल्या वेळेला खायला तरी तुम्ही नक्की करून बघा, खूप मस्त झालेत. लेअर पण छान सुटलेत, बघू शकता तुम्ही इथं. अगदी छान 1 2 3 4 5 असे मस्त लेअर सुटलेत भरपूर असे दोन्ही पराठ्यांना. खूप मस्त रेसिपी माझी झालेली आहे. आणि माझी जर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
बेगावली काय.